मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
Amoda परिसरात सलग दोन अपघात झाले. नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहाटे सावदा येथून जामनेरकडे केळी भरण्यासाठी जात असलेला ट्रक उलटला. यात रोझोदा व हिंगोणा येथील तेरा केळी मजूर जखमी झाले. जखमांना फैजपूर येथील डॉक्टर खाचणे यांच्या ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. या अपघातानंतर मदतीसाठी आमोदा ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेतली. मात्र या घटनेनंतर अवघ्या अर्ध्या तासातच भुसावळकडून येणाऱ्या केदार ट्रॅव्हल्सच्या बसने दोन मोटारसायकलांना धडक दिली. यात मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाले असून त्यांनाही उपचारार्थ हलवण्यात आले आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.